नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजच्या नंबर वन टिप्समध्ये गोडीबार छाटणीनंतर कमकुवत घडाला सक्षम कसं बनवलं त्या संदर्भामध्ये ज्या टिप्स तुम्हाला मी देणार आहे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी मित्रांनो नीट लक्षात घ्या की सध्याच्या पावसाळी वातावरणामध्ये जिथं छाटणी करून पाच सहा दिवस झालेले आहेत, गोडीबार छाटणी करून पाच सहा दिवस झाले, कापूस अवस्था सातव्या आठव्या दिवशी येते आणि त्यानंतर तुमचा पोंगा स्टेज दहावा अकरा दिवशी येतं आणि तेराव्या चौदाव्या दिवशी घड बाहेर येतोय आणि कमकुवत वाटतोय. त्या घडाला सक्षम करण्यासाठी कोणता बेस्ट फॉर्म्युला, कोणत्या नंबर वन टिप्स आहे त्या संदर्भात या सगळं स्पष्टीकरण मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी ज्यांचा प्लॉट आहे त्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये मी उभा आहो, या ठिकाणी त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मधुकर दादू जाधव, वडिलांच्या नावाने रजिस्टर आहे.
अच्छा, तुमचं काय नाव आहे?
सागर मधुकर जाधव.
प्लॉट वडिलांच्या नावाने रजिस्टर आहे.
रजिस्टर आहे.
तुमचं नाव सागर.
सागर मधुकर जाधव.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव तेवीस सव्वीस ब्याऐंशी सत्याऐंशी.
ही नानासाहेब पर्पलची व्हरायटी आहे आणि पेस्ट लावल्यापासून सातत्याने पाऊस आहे.
भरपूर. हो.
मधले दोन तीन दिवस जर सोडले, काल देखील पाऊस होता.
सोडून काल सकाळी पाऊस झाला.
काल बऱ्यापैकी घड बाहेर आले आणि त्यावेळेस तुम्हाला मी जो स्प्रे दिला होता की हे छोटे छोटे घड सक्षम होऊ शकतात, हिरवेपणा येऊ शकतात, तिथं ते सफेद होणार नाही, होळी होणार नाही आणि बाळीवर जाणार नाही. हा काल माझा तुम्हाला शब्द होता आणि तो स्प्रे तुम्ही केला. तो स्प्रे तुम्ही सांगू शकाल?
हो. आर्या एक लिटर, सक्षम एक लिटर, जी ए एक ग्रॅम चारशे लिटर पाण्यातून, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, सिक्स बी ए दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट चारशे ग्रॅम.
ॲक्रोबॅट
चारशे ग्रॅम.
काल किती वाजता तो स्प्रे केला? काल सकाळी सकाळी पाऊस होता,
काल सकाळी दहा वाजता पाऊस झाला, त्याच्यानंतर एक तासानंतर स्प्रे घेतलाय. बादरचा टाकल्यानंतर दोन अकरा साडे अकराच्या दरम्यान गेलाय स्प्रे.
अकरा साडे अकरा. काय वाटलं मग तुम्हाला? म्हणजे तो स्प्रे घेतल्यानंतर आता आपण साडे अकरा बाराला म्हणजे चोवीस तास झाले
म्हणजे चोवीस तास कंप्लीट झाले. ती काळोखीपणा जो सफेदपणा होता गडामध्ये तो कमकुवत होना, ती स्टेज बऱ्यापैकी बदलली आहे.
आणि अशा पद्धतीने हा म्हणजे जे घड तुम्हाला बारीक वाटत होते किंवा जे जिरू शकत होते ते घड स्ट्रॉंग झाले का, सक्षम झाले?
हम्म. हम्म. स्ट्रॉंग झाले. आपण पहिले फोटो पण काढून ठेवला होता, म्हणजे आफ्टर बिफोर आणि आफ्टर ते फोटो काढल्यानंतर बरेच चेंजेस वाटत आहे मला त्याच्यात.
अच्छा, बिफोर आणि आफ्टर फोटो काढून
सफेदपणा पूर्णपणे गेला आहे त्या गडाचा.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
जिथं सुरुवातीला जेव्हा पोंगा स्टेज पास झाला तेव्हा गोळीवनाचं एकदम प्रमाण वाटलं होतं, पण ते पण आता म्हणजे झिरो टक्केवाला आहे असं.
आता तर उद्या फेल काढायची तुम्हाला.
हो.
मित्रांनो, आपण जर बघितलं या ठिकाणी ही जी परिस्थिती आहे, म्हणजे आता तुमचा एक घर वाया घालवतो जो बिफोर आफ्टर, म्हणजे काल तुम्ही फोटो पाठवला होता, अगदी थोडासा बाहेर येत होता आणि तो पूर्णपणे बाहेर येऊन याला स्ट्रॉंगपणा आला. आणि पर्पल सारख्या व्हरायटी असेल किंवा कलर व्हरायट्यांमध्ये घड लवकर टोक काढत नाही. पण आज बारा तारखेला पेस्ट लावली, आपण व्हिडिओ घेतोय माझ्या अंदाजे सत्तावीस म्हणजे पंधरावा दिवस आहे आज, पंधरावा सोळावा, अकराची पेस्ट आहे.
हम्म. सत्तावीस सत्तावीस पंधरा सोळावा दिवस, दहा अकराची पेस्ट आहे आपली. हां.
उद्या आपण फेलफूट या ठिकाणी काढणार आहोत.
कारण
आज फेलफूट काढायच्या अगोदर तुम्हाला अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि एम पंचेचाळीस असा स्प्रे तुम्हाला दिला होता, तो तुम्ही केला असेल.
एम पंचेचाळीस केलं.
उद्या बऱ्यापैकी अजून स्ट्रॉंग घड त्या ठिकाणी दिसतील. तर मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे बेस्ट फॉर्म्युला नंबर वन टिप्समध्ये कमकुवत घडाला सक्षम कसं करायचं, त्यासाठी बेस्ट फॉर्म्युला काय वापरायचा आहे. तर त्या ठिकाणी ज्या वेळेस घड बाहेर येतोय आणि दोन दिवसानंतर फेल काढायची आणि तो कमकुवत वाटतोय, घड गोळी वाटतोय, घड सफेद वाटतोय, तिथं एकरी चारशे लिटर पाण्यामधून सक्षम एक लिटर, आर्या एक लिटर, जीए एक ग्रॅम, सिक्स बी ए दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट दोनशे ते तीनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस तीनशे ते चारशे ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. दुसऱ्या दिवशी अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि त्याच्याबरोबर कुठलाही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक तुम्ही अँट्राकॉल असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, एम पंचेचाळीस असेल, यापैकी कुठलाही एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक त्या ठिकाणी देऊ शकतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे नंबर वन टिप्स देताना परत एकदा थोडं पाठीमागं जातो की ज्या वेळेस तुम्ही सध्याच्या पावसाळी वातावरणामध्ये मोठा पाऊस येतोय, छाटणीच्या अगोदर मोठा पाऊस होतोय, खाली वापसा कंडिशन नाही, रूट झोन ॲक्टिव्ह नाहीये आणि त्यानंतर तुमची काडी यावर्षी कमी सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे व्यवस्थित परिपक्व झाली नाही, मग अशा वेळेस तो घड कमकुवत निघणार. मग त्या कमकुवत निघालेल्या घडाला सक्षम करण्यासाठी एवढा एक स्प्रे काम करणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला छाटणीच्या अगोदर तीन दिवस कितीही बागेत पाणी असेल तर दोन ते तीन चार तास पाणी देऊन एकरी एक लिटर हॅपी न्यूज, दहा किलो झिरो साठ वीस आणि एक किलो बोरान हे अन्नद्रव्य तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही छाटणी करताय, पेस्ट हायड्रोजन सायनामाइडचा वापर करून पेस्ट लावून घेतली. त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला चुना मोरतूस सल्फरचा स्प्रे एक टक्का बोर्डोचा चांगला पूर्ण गच्च ओलांडे आणि खोड धुवून जमिनीवर गेला पाहिजे असा स्प्रे करून घ्या. सहाव्या सातव्या दिवशी खोड ओलांडे धुवून घ्या मिलीबगसाठी. एक्सपोर्टचं काम असेल तिथं फिनिक्स हायटेकचं मेटाबिट पाचशे मिली आणि नुवान दोनशे मिली असा स्प्रे करा. जिथं लोकलचं काम आहे तिथं क्लोरो आणि नुवानचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला कापूस अवस्था ज्या वेळेस येते त्यावेळेस उडद्याचा प्रादुर्भाव, तिथं तुम्ही मेटाडोर दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम, दुसऱ्या दिवशी अल्फामेथ्रिन दीडशे मिली, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. शेंगदाणा स्टेज येते त्यावेळेस ज्यावेळेस कापूस अवस्था आहे तिथं अन्नद्रव्य व्यवस्थापन काय दिलं पाहिजे. जसं तुम्ही छाटणीच्या तीन दिवस अगोदर हॅपी न्यूज झिरो साठ वीस बोरान देताय, कापूस अवस्था सातवा आठवा नववा दिवस असू शकतो. जसं बागेचं वय आहे, जसं काडीची डायमीटर आहे, काडी किती जाडीची आहे त्यावर आणि तुमची जमीन कशी आहे, हलकी जमीन आहे, भारी जमीन आहे, भारी जमिनीमध्ये नववा दहावा दिवस येईल. कापूस अवस्थेचा शेंगदाणा स्टेज पुढची जी स्टेज आहे कापूस अवस्था सातव्या आठव्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. त्यावेळेस जमिनीतून परत एकदा एक एक ते दीड तास पाणी देऊन घ्यायचंय. जरी पाऊस चालू असेल ते पाणी दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत तुम्हाला वरद फर्टिलायझरचं दहा चाळीस चाळीस, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कम्फर्ट सोल्युशनचे रिझल्ट चांगले, पण तिथं तुम्हाला त्या ठिकाणी हवेतील एक्सेस नायट्रोजन आणि दुसरी एक गोष्ट, जिब्रालिनचं प्रमाण वाढू नये. अमोनिकल नायट्रोजनचं प्रमाण वाढून त्या ठिकाणी जिब्रालिनचं प्रमाण वाढलं तर वेलीतील सायटोकॉनिन लेवल वाढते आणि सायटोकॉनिन लेवल कमी होते आणि सायटोकॉनिन लेवल वेलीतील कमी झाल्यानंतर पोंगा स्टेज नंतर जी स्टेज येते, घड कुठंतरी सटकून जातो, शेंडा पळायला सुरुवात करतं. मग तिथं आपल्याला सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी आणि रूट झोन ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी कापूस अवस्थेमध्ये एकरी पाच लिटर फोस्टोक वरद फर्टिलायझरचं चार किलो दहा चाळीस चाळीस पॉवर सोल्युशन ह्याच नावाने तुम्ही त्या ठिकाणी घ्या. हा आग्रह का आहे की या वर्षीचं जे खराब वातावरण सुरुवातीपासून आतापर्यंत आहे आणि आता पुढेही आपल्याला खराब वातावरणाचा सामना त्या ठिकाणी करायचा आहे. मग अशा वेळेस आपल्याला निघालेल्या कमकुवत घडाला सक्षम आपल्याला कसं करायचंय त्यासाठी या पाठीमागच्या देखील गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. नुसतं मी सांगतोय किंवा शेतकऱ्यांनी सांगितलं की घड काल बारीक दिसत होता, चारशे लिटर पाण्याला आर्या एक लिटर, सक्षम एक लिटर, जीए एक ग्रॅम, सिक्स बी ए दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट तीनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस तीनशे ते चारशे ग्रॅम स्प्रे घेतल्यानंतर चांगला घड स्ट्रॉंग झाला. पण त्याच्या पा त्याच्या पाठीमागं ही हिस्ट्री काय आहे ही त्यांच्याकडून एकदा जाणून घेतो. तुम्हाला तीन दिवस अगोदर हॅपी न्यूज झिरो साठ वीस बोरांचं ॲप्लिकेशन दिलं, त्याच्यानंतर पोंगा स्टेजमध्ये तुम्हाला सी पी पी यूचा वापर सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी डाउनिकिंग आणि मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे दिला, कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पाचा स्प्रे दिला. परत एकदा तुम्हाला त्या ठिकाणी होमोब्रासायनाचा वापर करत असताना प्रोसेल पोटॅशियम सोनाईट बोरन रोकोचा स्प्रे दिला. या सगळ्या गोष्टी तिथं मॅटर करतात. नुसताच तुम्ही काल तो जो स्प्रे केला म्हणजे थोडक्यात जर आपण या बाजूला बघितलं, हे बघा, आता हे जे तुम्हाला हे घड दिसत आहे, आता हा घड काल असा होता, आज असा झाला.
एकाच पॉईंट
नीट लक्षात घ्या. हे जे बंच तुम्हाला दिसत आहे, असा जर हा बंच तुम्हाला असा बनवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला आता काल खूप छोटा होता, त्यांनी मला फोटो टाकले कुठंतरी तो, म्हणजे आता मोबाईलमध्ये आपण दाखवू शकत नाही, माझ्याकडे आहे तो, तुम्ही जो पाठवला होता, सफेदपणा भरपूर होता,
सफेदपणा भरपूर होता काल, आज काळोखी भरपूर दाखवतोय आणि स्टेज बदलली.
म्हणजे हे स्ट्रॉंग होण्याचं कारण तेच आहे. आणि आपलं रोपटं आहे, दुसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे आणि नानासाहेब पर्पल सारख्या व्हरायटीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या वर्षापर्यंत एक अठरा ते वीस बंच आपल्याला मिळाले तर आपण त्या ठिकाणी चौदा ते पंधरा किलो माल त्या ठिकाणी मिळू शकतो. कारण त्याची साईज आणि त्याचं वजन, फक्त त्याला युनिफॉर्म कलर आणण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कमीत कमी माल ठेवून स्क्वेअर फुटाच्या अर्ध, म्हणजे समजा आपलं नऊ बाय पाचची लागवड आहे, पंचेचाळीस स्क्वेअर फुटाला आपण तिथं अर्धाच माल वीस ते बावीस गड ज्याला आपण म्हणतो तेवढे ठेवायचे आहे. आपण आलो होतो त्या ठिकाणी कापूस अवस्थेमध्ये एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो दहा चाळीस चाळीस शेंगदाणा स्टेज येते, बागेमध्ये तीस टक्का शेंगदाणा फुटतोय त्यावेळेस सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी ॲजिटेक सी पी पी यू दोनशे ते अडीचशे मिली, त्याच्यासोबत डावनी किंग, डावणी येऊ नये म्हणून डावनी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. कारण ज्या वेळेस आपण फॉस्फरस देतो सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी केमिकल सी पी पी यूचा वापर करतो त्यावेळेस मॅग्नेशियमची कमतरता जाणवू नये म्हणून वरतून पानांच्या माध्यमातून मॅग्नेशियम सल्फेटचा वापर आपण त्या ठिकाणी करतो. इथून पुढे जात असताना तीन चार फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या, त्याच्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आता तुम्हाला फेल काढायची आहे, घड स्ट्रॉंग दिसतंय, आपल्या वेलीवर आपल्याला पहिलं, दुसरं, तिसरं वर्ष असेल, कलर व्हरायटी असतील, वीस बावीस घडाच्या वरती घड ठेवू नका. फेल काढल्यानंतर तुमच्याकडे सातत्याने पाऊस येणार आहे आणि थोडंफार उघड मिळते. फेल काढताय आपण, वांसफूट काढतोय, त्यावेळेस पुढं जाऊन आपल्याला बावीस तेवीस दिवसाला पानावर असेल, कळीवर असेल, डावणी मिल्डू दिसणार नाही. त्याच्यासाठी प्रतिबंधात्मक म्हणजे उपचारात्मक नाही, म्हणजे रोग आल्यावर ज्याला आपण म्हणतो प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह. रोग आल्यानंतरपेक्षा प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही फेल काढल्यानंतर सिजंटाचं ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे सिमोडिस दोनशे मिली, जेणेकरून थ्रिप्स असेल, तुमचा जसीड असेल, हिरवे तुडतुडे असतील, या सगळ्यांवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये फेलनंतर ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली, सिमोडिस दोनशे मिली. लोकलच्या कामं असतील किंवा खूप चांगलं वातावरण तुम्हाला मिळतंय तिथं किप्रोफिक्स पाचशे ग्रॅम आणि प्रोक्लेम शंभर ग्रॅम असा स्प्रे फेलनंतर घेऊ शकतात. त्याच्या पुढच्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस देऊन घ्या. त्याच दिवशी रिव्हर्स एकशे साठ मिली, स्कोर शंभर मिली असा स्प्रे करा. त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना अठरावा एकोणाविसावा दिवस असेल, फेलनंतर तिसरा चौथा दिवस असेल, तिथं तुम्हाला जीए घ्यायचा आहे परत एकदा पाच पी पी एम, पाच पी पी एम जीए म्हणजे दोनशे लिटरला एक ग्रॅम जीए, मेलिड्यूस हे जे काही बुरशीनाशक आहे सहाशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही करा. त्यानंतर तुम्हाला पुढचे दोन दिवस एखादा चांगला कुमानेल कॅप्टॉप असेल, कुमानेल झेड अठ्ठ्याहत्तर असेल, झेड एन बी झेड अठ्ठ्याहत्तर मॅग्नेशियम सल्फेट असेल, यापैकी कुठला एक स्प्रे घेऊन आपल्याला कळी डिपिंग ज्याला आपण म्हणतो ती चोवीस किंवा पंचवीस दिवसाच्या दरम्यान कधी आणि कशा प्रमाणात करायची तो देखील व्हिडिओ मी देईल. आजचा व्हिडिओ नंबर वन टिप्स, कमकुवत घडाला सक्षम करत असताना दहा दिवस अगोदर काय करायचं आणि पोंगा स्टेजपासून पुढच्या सहा दिवस काय करायचं या संक्षिप्त स्वरूपात टिप्स तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.